एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आमचे नेते फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राज्यामध्ये राबवलेल्या योजना, लाडकी बहीण योजना, आमच्या माता भगिनींना प्रत्येक खात्यावर तीन हजार रुपये मिळाले. आता पंधराशे रुपये अजून बाराशे नाही चौदाशे लाभार्थी म्हणतात, चौदाशे लाभार्थी आहेत. गंमत पहा, समोरच्यांची नामोशी किती आहे. ही योजना आमची, सरकार आमचं, आणि त्यांना पॅम्पलेट वाटायची वेळ येते. म्हणजे महायुती सरकार किती चांगलं काम करतं हे त्यांनाही माहिती आहे. आणि त्याशिवाय महायुती सरकारच्या योजना राबवल्याशिवाय आपण निवडून येऊ शकत नाही, ही भीती त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे आजपर्यंत मी असं राजकारण पाहिलं नाही की तुम्ही विरोधामध्ये आहात, पण तुमचा नाईलाज पहा की तुम्ही आमच्या योजनेच्या पॅम्पलेटवर तुमचे फोटो टाकून जर तुम्हाला पॅम्पलेट वाटावं लागत असतील तर माझा संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक मतदाराला आव्हान आहे की जर योजना आमच्या असतील आणि ते त्यांचे फोटो टाकत असतील तर त्यांना तुम्ही सांगा की आता तुमच्या फोटोची आवश्यकता नाही, आम्ही आमचा फोटो निवडलेला आहे. तुम्ही किती जरी फोटो टाकले तरी आम्ही या वेळेस परिवर्तन त्या संगमनेर विधानसभेमध्ये करून दाखवणार आहोत. बस झालं आता ह्या सगळ्या गोष्टी. तेवढेच लोक, तेवढेच ठेकेदार, तेवढेच सदस्य, चार लोकांपलीकडे कोणी दिसत नाही. तुम्ही मला प्रश्न सोपा सांगा, आजपर्यंत त्या संगमनेर विधानसभेच्या इतिहासामध्ये तुम्हाला पाच नावं मी मोजून सांगतो की ज्यांच्या पलीकडे कधी सत्ताच नाही. रस्त्याचे ठेकेदार तेच, त्याच लोकांना जिल्हा परिषदेचं तिकीट, त्याच लोकांना कारखान्याचे पद. संगमनेर मतदारसंघामध्ये गोरगरिबांना आवाजच नाही. आणि हे तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. आज आमच्यावर आरोप करतात, दहशतीचा आरोप आमच्यावर होतो. तुमच्या घरामध्ये एकाच घरामध्ये दोन आमदारक्या, नगराध्यक्षपद तुमच्याच घरामध्ये, जिल्हा परिषद सदस्यपद तुमच्याच घरामध्ये, दूध संघामध्ये तुमच्याच घरातला माणूस, कारखान्यामध्ये तुमच्याच घरातला माणूस, सर्वसामान्य माणूस आहे कुठं?
शिर्डीमध्ये शिर्डी नगर परिषदचा अध्यक्ष सामान्य कार्यकर्ता, राहत्यामध्ये राहता नगर परिषदचा अध्यक्ष सामान्य कार्यकर्ता, कारखान्याचा चेअरमन कैलास नाना तांबे, आमदार फक्त एकच. अरे मला खासदार व्हायचं होतं पण मी इथं नाही उभं राहिलो, दुसऱ्यांच्या किल्ल्यामध्ये लढून विजयी झालो आणि खासदार झालो. कधीही लोकांवर अतिक्रमण केलं नाही ना कुठल्या पदावर कब्जा केला. आणि म्हणून हा परिवर्तन आता त्या ठिकाणी लोकांनी करायचं ठरवलं.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.